बाबू
गाड्या बघतो, गाड्या बघतो, गाड्या.
गाड्या नाही सगळ्याच बघेल थोड्या दिवसांत. काय लागला काय लागला बाबू? बघा डायरेक्ट घुसलं पोटात normally. Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर डायरेक्ट नाक्यावरून ब्लॉगिंग केली, म्हणजे दुकानातच ब्लॉगिंग चालू केले. दुकान वगैरे सर्व लावून झालेलं आहे, आपले काम वगैरे करून झालेले, सर्व सर्व साफसफाई वगैरे तर कालच करून झालेले, काही टेन्शन नाही. आणि या साईडला आपला राजेश मस्त काते पाहत होते, त्यांनी कलर बी भारी मारलाय. हे बघा, लय डेंजर आहे बघा. अच्छे से धार लगा भाई, कितना नहीं निकलना चाहिए, बाकी कुछ नाही. तो सर्व मावर वगैरे लावून झालाय. आपल्याला आता काम करायचं. यो एक ड्राम धुवायचा आहे, तो एक ड्राम, कारण की इथं ठेवायला. आता सर्व साफसफाई केली तर कसा दोन वस्तू घाण दिसल्यावर चांगला नाही वाटत ना, मग तो पण धुवून घेऊ. हे बघा सर्व एकदम ओके मध्ये लावून घेतलंय बघा असा अशा प्रकारे. काही दिवसा अगोदर तुम्ही बघितलं असेल आपलं दुकान या साईडला होता तर कसा होता. सो काहीच दिवसात लगेच बदलला. हे बघा सर्व काहीच एकदम ओके मी केलं लोक मस्त सर्व जिथल्या इथे लावून झाले. इथे इन्व्हर्टरची पेटी येणार आहे, इथे नाही सॉरी इथे येईल नाही ते इथे दोन्हीपैकी एक जागेल. सो उद्या तो सर्व काम करून घ्यायचं आपल्याला, कॅमेरे वगैरे सर्व लावून घ्यायचे. मांजरीला बी भारी जागा झाली, येऊन मस्त झोपतात, कुत्रे बी इथे येऊन झोपतात मस्त. सो चला घरी जाऊन पार घेऊन येऊ, पार आणायची आहे. चला तर काही नाश्ता करायला मस्त वडापाव आणलेत, मस्त बटाटा भजी आणलेत. सो आज बटाटा भजी आणि वडापावच खाऊ, कारण की हे बघा मावरा असाच आहे, रोज वैताग येतं खाऊ खाऊ. तर आज वडापाव खाऊन घेऊ, नुसतं म्याव म्याव करतात. हे बघा दुसरी याला खरं खरं. तर गाईज मस्त बाईच्या सपऱ्याचं बी काम चालू आहे. बाईनी माणसं पण मस्त बोलवलं. हे बघा थोड्याच वेळात यो बी असा बनेल बंगला, जसा आपला बनला तसा. बाई त्या साईडला आहे, बघू किती टाइम लागते किती नाही. सो चला आपण आपलं काम करू. हे बघा पूर्ण असं प्रॉपर बांधायचं इथपर्यंत वाटतं, इथपर्यंत वाटतं, इथूनच अशी लेवल घ्यायची. आता जस्ट घरी आलतो, आपल्या मोठ्या आईला दवाखान्यात न्यायचं आहे, जरा बरा नाही घरी, तर एक इंजेक्शन नाही तर सलाईन लावून. आई चल चल. साडे दहा वाजताच फोन केला की बारा वाजता घ्यायला ये. तो थोडा लेट झाला, काम चालू आहे ना म्हणून थोडाफार लेट झाला. बाईच्या सपऱ्याचं काम चालू, काम करता करता थोडा टाईम झाला, साडेबारा वाजले, अर्धा तास लेट झाला. काय नाही, चला निघूया. चला आई. हे बघा आई, चला तर गाईज आईला तर घेतलं आता तिथं दवाखान्यात सोडतो आणि तिकडून आपले पुढचे कामं बी करायचे ते करून घेऊ. सो चला निघूया. हे बघा कोलेगाव रखमानगर. चला तर काय सर्व दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे न आपल्या बाईचा सपरा पण बांधून झालेला आहे बघा, एकदम प्रॉपर बांधलाय, सेम टू सेम आपल्यासारखा. आज काय बाई दिवसभर घरी जाणार नाही, जेवायला पण नाही जाणार, अशीच बसून राहील. हे बघा, हे बघा माणसं सर्व. चला तर गाईज मस्त जेवण वगैरे करून झालेलं आहे. सो चला निघूया, आईला घेऊन यायचं दवाखान्यातून, आईला घेऊन येऊ. सलाईन लावलेले ना, मग टाइम झाला, जास्त टाइम लागतो सलाईन लावल्यावर, मग जास्त वेळ हे नाही होऊ शकत ना, थांबू नाही शकत. तसे ते डॉक्टर वगैरे फोन करतात. सो चल चला तर गाईज आईला तर घेतलाय. आज पहिल्यांदा असं झालं की जसं गेलो तशी आई बाहेर आली, नाही तर थोडा वेळ थांबाच लागतं, कसं टाइम होत राहतं. डॉक्टर वगैरे फोन करतात की आईची सलाईन कपले घ्यायला ये. आज पहिल्यांदा असं झालं की जसं टाइमवर गेलो ना तसं लगेच आई पण लगेच बाहेर निघले दवाखान्याच्या. सो चला आलो इथं निघलो. हे बघा गाईज, बाईने बाईचा सपरा बघा कसला डेंजर बांधले, हाईट कसली डेंजर केले, एकदम प्रॉपर मध्ये बांधले. हे बघा अशा प्रकारे. आपल्याला पाण्याचे जराशे वांदे आहेत ना, तर आपल्याला ड्राम घरूनच भरून आणावं लागतात. कधी कधी कंपनीतून आणतो, तो आता घरून आणलेत भरून. हे बघा, हे बघा. सो चला ते पेटी वगैरे धुवून घेऊ. तिथून नंतर हे बघा ड्रामातलं पाणी बी नंतर पलटी मारायचा. आलो तर पहिलं पेटी वगैरे धुवून घेऊ मस्त. आई बोलली गेले गेल्या पहिलं पेटी धुवू, नंतर बाकीचे काम कर. सो दादा धंदा लावेल तोपर्यंत मी पेटी धुवून घेतो. चला
अ, भूर आलो भूर बाबा.
चला तर गाईज बाबूला दुकानावर घेऊन आलोय आम्ही.
आम्ही बाबूला दुकानावर आणले.
बाबू
बाबू बोल बोल, दुकानावर आणले.
किस्सा असत
ए बोल बाबा.
मोठं झाल्यावर तुला मच्छीचा धंदा करायचा घे.
हा शिकू दे आधीचा धंदा, बघू दे.
बाबू
गाड्या बघतो, गाड्या बघतो, गाड्या बघतो.
गाड्या नाही सगळ्याच बघेल थोडे दिवसांत तो.
आत्याचा हजार रुपये जरूर लागून.
जा तिकडे मावशी तिथे जा.
आत्या आत्या.
आते सॉरी आतेच इथं. तर बाबूला तर मामा घेऊन आलेत नाक्यावर, बाईच्या इथं चालवलंय.
मोठा झाला धंदा करायला लावशील का?
आमच्या अख्खी खानदानी मावऱ्याचे धंदे गेले ना सगळे.
मग तो
मग आताच लावू शिकीन मरता मरता बी.
बिझनेस करायला लावणार का छोट्या पोरांनी केले तसा कपड्याचं दुकान?
सांगू त्याच्या नशिबान असलं तर तो पण होईल.
हम्म, तर काहीच मस्त या म्हणजे चढण्यासाठी मस्त इटा वगैरे लावून घेतले. त्या साईडला एक, या साईडला एक. सर्व घाण वगैरे सर्व घाण क्लीन केले. खूपच घाण होती, सर्व माती वगैरे सर्व काढून टाकले. मस्त आपल्याला जायला हे बघा, यायला जायला रस्ता बनवलाय मस्त. हे बघा, यो हे मस्त टॅक्सी डायरेक्ट दुकानापर्यंत आहे. दुकान एंट्री टिक्कीन ठेवली. हे बघा किती भारी बनवले. एकदम साफसफाई भारी केले पूर्ण, म्हणजे पूर्ण माती वगैरे सर्व काढून टाकले. खूपच माती तिथे सर्व काढले. आपले सर्व कामं झाले, टेन्शन नाही. आता आपण मस्त फ्री जाऊ. तर गाईज आणि केस बघा किती डेंजर कापल्यात न कलर पण मारल्यात. कमेंट मध्ये सांगा ना की यो कसा दिसतोय.
भाई पाँच सौ ले लेगा भाई बनाने भाई, पाँच सौ ले लेगा भाई.
हा पाच सौ लिया क्या किया बता, पीछे से घूम.
हाँ बा, बाल पकड़ने के लिए तीन सौ.
यो बघा यांनी कट बी डेंजर मारले नाही आणि केसाला जसं काही कोणी हागले बघा, मध्येच कलर लावले बघा. क्यों लगा यार?
अच्छा है, गाँव जाने वाला है भाई, लड़की वड़की पटाने है भाई, समझ में तो आ रहे हैं ना भाई.
हा बघितलं, छोट्या वयात मोठे तीर.
हाँ भाई बॉडी दिखाओ क्या बॉडी?
हे बघा, कुछ नहीं कुछ नहीं, जाने दे. केस डेंजर खडी कर ना बाल, खडी क्यों नहीं कर रहा है?
अरे बॉडी
हे बघा, मी याला का बसून नुसतं बोलतोय छपरी छपरी, त्याला राग बी काय येत नाही, मस्त हसत बिसतोय.
छपड़ी
तर याचे मस्त.
भाई, जिसको लगा मैं छपड़ी हूँ, मुझको तो बहुत अच्छा लग रहा है भाई बाल बना.
हा खुद को अच्छा लगना चाहिए, दूसरों को क्या, बरोबर ना?
हाँ दूसरों का तो जाने देना बाहर में, हमको तो अच्छा लगना चाहिए ना.
हा, ऐसा ही करने का.
नहीं नहीं
तर गाईज बायचं दुकान एकदम प्रॉपर झालेलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो. स्पेस वगैरे एकदम भारी, जसं सर्व सामान वगैरे ठेवू शकतो या साईडला. आता फक्त बायला काय करायचं माहिती का, हे लेवल तर केलंय, फक्त कोबा करायचा आहे. एक नंबर बांधलाय नाही बाई, आमच्यापेक्षा जास्त हाईट वाटतं बाईचे सपऱ्याचे. हे बघा किती भारी वाटतं. ब्लर दिसत असेल, रात्रीचा टाइम म्हणून ब्लर येते व्हिडिओ.
छपड़ी के एंट्री हो गए भाई, छपड़ी के एंट्री हो गए.
तुमने भाई छपरा बहुत बडा बांधा है,
हाँ भाई चलो
पूर्ण दिवस लागला, पण त्यांना जास्त टाइम नाही लागत. सो त्यांचं काम लगेच खूप फास्ट असतं ना, तिघच जण होते ना, पटापट केला पण सर्व काम. हे बघा स्पेस बघा किती मोठी आहे.
अच्छे से काम कर. लावली बा. नहीं तू पहले काम कर.
ते बघा इथं फक्त इथं ताडपत्री लावायचे राहिले, बाकी एक नंबर गेले. लेवलशीर आहे आपल्या.
कर ना का काय झालं ना.
गुस्सा दिला. छपरी है.
ए भाई तो दिख रहा है भाई, ऐसा तो बोलेगा नहीं क्या? पर राजेश काम कर, मेरे को लगा तू काम कर रहा है, लेकिन तू छपरीगिरी कर रहा है, ये गलत बात है.
हसलो ये तो ऐसा करते ऐ ऐ ऐ ऐसा करते ऐ
ये तो क्या
ऐसा करना.
कर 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 एक बार कर, एक बार कर.
तो है तू.
सो हे बघा, एवढे मजा घेतोय विराट. काहीच गोलू भाईची ड्रेसिंग बघा, मस्त कॉम्बो घातलाय. बघू कसं वाटतं, लांब हो ना जरा, लांबशे दिसल. हे बघा तो कॉम्बो बघा कसं वाटतंय.
कुठे ठोकलाय
हा
काय नंबर वन आहे, पण काय बी बोल, एक नंबर शोभतो तुला, भारी वाटतं.
ना
भाई गोलू भाई नावच डेंजर असा ना, केसा बिसा एकदम डेंजर रावासाठी ठेवतोय
ना
खतरनाक मारले केसाला.
के पहिल्यापासून तो डेंजरच आहे. बघा भाई ड्रेसिंग एक नंबर, मला ड्रेसिंग लय आवडली भाई. बाकी काय असं कोणाचं ना दिसायला भाई हिरो दिसते ना आपला गोलू.
एकदम ना बरोबर ना डेंजर ना मी चला साईड आता तिथे विषय व्हिडिओ काढा का हा का कसं
डेंजर म्हणजे सकाळी तुम्ही लय टाइमपास केला, पप्पाला डबल लेट गेला समजला ना तुझ्या मुलं.
अरे तवा मी
कुठे गेलता? अक्रोडिंग करायला गेलता ना, खरं सांग. तर गाडी त्याला गाडी दिली ना, हे पूर्ण गाडीची वाट लावून ठेवता, चिखल मध्ये नेतं ना, पूर्ण टायर बिअर वाट लावतो टायराचे.
ओय गाडी घेतलीच नाही समजलं काही. चालला दमडी चालला दमडी चालला दमडी चालला दाखव.
किती सज्जन म्हणतो. चला तर काय सर्व दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. सो आता घरी निघूया. मस्त आपला बॅनर आहे ना, तर चला निघूया घरी. सो चला गाईज, आताच घरी पोहोचलेलो. दादानी बघा कामाला लावला आल्या आल्याच. काय लागला काय लागला बघू बघा, डायरेक्ट घुसलं पोटात नॉर्मली.
लागला रे लागला.
सो आपल्या नाक्यावर बॅटरी. ही बाबा कसले आहे बाबा,
शटडाऊन आहे. केस ना दिला मुर्दिया.
हेच बाबा मला भीती वाटते लाइटिंगची ना. दादा मस्त हे करतोय
तुला काही शॉक लागतंय का रे? शॉक लागतंय का रे?
मला. ए बाबा तो ही माझ्या हाताला करंट लागायला लागला रे दादा.
बॅटरी
हे दादा मस्ती नको. यो बाबा ऐकतच नाही.
नाही रे, ती शटडाऊन आहे बघ, चालू होत नाही.
हे बघा आपल्याला इन्व्हर्टर आता नाक्यावर न्यायचा आहे. तुम्हाला बोललेलो कॅमेरा वगैरे लावायचं, सर्व सेटिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी आम्ही बॅटरी वगैरे सर्व चेक करतोय. हे बघा किती खेचले तरी पण बघा दादा कसं शॉर्ट. आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.